मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. माझ्या पाठीमागे तुम्ही जे गाव दिसतंय ना तुम्हाला, हे आहे जुन्नर तालुक्यामधलं घाटघर हे गाव. आणि आता ह्या जो रस्ता आहे ह्या रस्त्याने मी जे चालत जातोय हा रस्ता आपल्याला घेऊन जातोय नाणेघाटाकडं. आणि आम्ही आता पायीच जातोय, कारण पायी जाण्याचा आनंद घेतोय थोडासा. गाडी पण जाते आपली नाणेघाटापर्यंत, मात्र आम्ही पायी चालत जात आहोत सध्या. पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही जर आपला बघितला नसेल हडसर किल्ल्याचा तर नक्की बघा. खूप सुंदर असा किल्ला होता आणि पावसामध्येच भिजत आम्ही तो सुद्धा केला होता. आणि आता सुद्धा पाऊस चालू आहे आणि पावसामध्येच भिजत जातोय आम्ही. तर चला बघूया आता naneghat नक्की कसा आहे. तर ह्या बाजूला इकडं जीवधन किल्ला आहे, मात्र धुके आहे पूर्णपणे, त्याच्यामुळे दिसत नाही. आणि <laughs> पावसाळ्याचं थोडंसं हेच आपलं निगेटिव्ह पॉईंट असतो थोडा, की आपल्याला धुके असल्यामुळे जो निसर्ग आहे तो दूरवरचा आपण बघू शकत नाही आणि खूप अशा गोष्टी असतात की ते आपल्यापासून मिस होतात. बघू शकता तुम्ही किती दाट धुके आहे सध्या आणि पाऊस चालू आहे. ह्या रस्त्यानं आम्हाला थोड्याशा अंतरापर्यंत पण दिसत नाही आहे, एवढं दाट धुके सध्या आहे. आणि जो नाणेघाटाचा शेवटचा व्ह्यू पॉईंट आहे तिथं तर खूप जास्त प्रमाणामध्ये धुके असण्याची शक्यता आहे. सकाळी आपण ज्यावेळेस हडसर किल्ल्यावर गेलो होतो तेव्हा ऊन आणि धुके असं थोडंसं आपल्याला बघायला भेटत होतं, मात्र आता तर पूर्णपणे पाऊस आणि धुके चालू आहे या ठिकाणी. तर चला आता पाऊस असो धुके असो काही असलो आपल्याला तर नाणेघाटला जायचंच आहे, कारण एवढ्या दुरून त्याच्यासाठीच आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर जातोय आता, तुम्ही पण चाला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आणि एक वेळेस नक्की भेट देत चला. पण अशा हे जे काही ठिकाणं असतात अत्यंत सुंदर, खरं म्हटलं तर हिवाळ्यामध्ये खूप पर्यटक ह्या जीवधन किल्ल्याला आणि नाणेघाटला भेट देतात. मात्र आम्ही reverse waterfall वगैरे सुद्धा आम्हाला बघायचा होता, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये आलेलो आहोत. समोर दिसतोय ना तुम्हाला, हा आहे जीवधन किल्ला आणि या बाजूला तिथं वन विभागाची एंट्री गेट आहे. तिथं जर तुम्ही गाडी वगैरे घेऊन येणार असाल तर तुम्हाला चार्जेस आहे पार्किंगचे वगैरे समोरचे, ते द्यावं लागतं. आम्ही पायी आलो होतो त्याच्यामुळे आम्हाला काही चार्जेस वगैरे त्या ठिकाणी लागले नाही. मात्र पावसामध्ये भिजण्याचा आनंद वेगळाच असतो. अजून त्यांना विचारलं होतं मी त्या ठिकाणी की किती अंतर आहे म्हणून जीवधन, तर त्यांनी सांगितलं मला 1 किलोमीटर आहे. तर जातोय आता पायी. 1 किलोमीटर आपल्यासाठी काहीच नाही, कारण नेहमीचंच आहे.
फिरणं एक आवड असते माणसाला, ती जपावी लागते आणि ती जपल्याशिवाय, हे फिरल्याशिवाय जे सुख आहे ते मिळत नाही. मित्रांनो, फायनली आता येऊन पोहोचलेलो आहोत त्या पार्किंगपर्यंत. इथं गाड्यांची पार्किंग आहे. पाणी साचलेलं. <laughs> मित्रांनो, फायनली आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. हा जो रांजण आहे या ठिकाणचा नाणेघाटचा, त्या ठिकाणी मात्र पाऊस एवढा जोरदार आहे आणि धुके सुद्धा की दिसत नाहीये काहीच. इकडे पाठीमागे एक धबधबा कोसळतोय, म्हणजे असं पायऱ्या टाईप आहे त्या ठिकाणी दिसतंय आपल्याला. आणि काही गुहा सुद्धा कोरलेले दिसत आहे. आणि मात्र हा इकडे या बाजूला तो रस्ता आहे नाणेघाटचा, ज्या लेणी आहे या ठिकाणी नाणेघाटची, त्या लेणीकडे जाणारा. तर चला, पाऊस खूप जोरदार आहे आणि या पावसामुळे हवा सुद्धा जोरदार सुटलेली आहे या ठिकाणी. हा किती पाणी वाहत आहे या पायऱ्यांनी आणि खतरनाक असा व्ह्यू आहे समोरचा. सावकाश जावं लागतंय कारण मी माझा शूज आणलेला नाही, त्याच्यामुळे थोडंसं मला खूप जास्त काळजीपूर्वक या ठिकाणी जावं लागतंय. चप्पल कोणत्याही क्षणी सटकू शकते माझी. मात्र पाणी खूप जास्त वाहत असल्यामुळे शेवाळलेलं नाहीये, मात्र व्ह्यू खरोखर बघू शकता तुम्ही पूर्णपणे.
या ठिकाणी काय खतरनाक सीन आहे हा. खरोखर पाऊस खूप जोराचा चालू आहे, हवा सुटलेली आहे आणि पाणी बघा तुम्ही किती खळखळ पाणी या पायऱ्यांनी वाहत आहे आणि खाली पण जाऊ शकताय, खालून येत आहे लोक. काही खरोखर काय भारी हे बघायला भेटलेलं आहे. एवढं साधारण 3 ते 4 किलोमीटर आम्ही चालत आलो त्या घाटघर गावातून आणि समोर आल्याच्या नंतर असा जोरदार पाऊस या ठिकाणी चालू आहे. इकडे हे असे काही पाण्याचे टाके आहे, त्याला पूर्णपणे सुरक्षित केलेलं आहे आणि ही ग्रिल, काय खतरनाक असा अनुभव आहे हा की खरोखर मी सांगू शकत नाही तुम्हाला. हा खूपच थ्रिल असा अनुभव आहे हा. पाऊस एवढा सुसाट्याचा चालू आहे ना, त्याच्यामुळे जास्त थ्रिल वाटतंय. तिकडे बघू शकता तुम्ही खोल अशी दरी आहे आणि या ठिकाणी खाली पूर्णपणे पाऊस वाहतोय. जर का जास्तीचा पाऊस झाला तर या पायऱ्यांनी परत जाणं थोडंसं अवघड पण होऊ शकतं. बघू शकता तुम्ही काय हवा या ठिकाणून वाहते जोरदार अशी. आपला मित्र आहे इकडे सचिन सत्तू आहे आणि इथं बघू शकता तुम्ही हे टाके आहे पाण्याचे. आतमध्ये या ठिकाणी जी लेणी आहे त्या लेणीत जाऊन बघूया आपण आता नक्की काय आहे तर. मित्रांनो, जोरदार असा पाऊस आणि वारा सुटल्यामुळे पाणी वाढलेलं आहे. आम्ही जातो आता परत. खूप असं इकडं पण बघू शकता तुम्ही, या ठिकाणी एक गुहा आहे आणि ह्या बाजूचं बघू शकता तुम्ही काय खतरनाक व्ह्यू आहे. पाऊस खूप वाढलेला आहे. या पायऱ्यांनी जो नाणेघाटाचा हा जो दरी आहे त्याच्यात खूप जोराचा पाऊस येतो आता, कारण पाणीचा वाढलेला आहे, त्यामुळे आम्ही लवकर परत जात आहोत.
आले तुम्ही पण? हा, कोणी नव्हतं ना, आता वारं पण सुटलंय खूप. सर्वत्र फक्त धुके दिसत आहे, मात्र खूप मजा आली. ज्या पायऱ्या होत्या ना त्याच्यावरून उतरताना वगैरे असा थ्रिल अनुभव होता, कारण पाऊस एवढा भरपूर वाहत होता त्याच्यावरून आणि हवा सुद्धा सुटलेली होती. खरोखर एक वेळेस तुम्ही नक्की अनुभव घेण्यासारखा अनुभव होता या नाणेघाटचा. कसं वाटलं?
भारी एकदम.
दिसलाय का की?
एक नंबर. पण ते धुके असल्यामुळं आम्हाला काही दिसलं नाहीये, पण तरी भरपूर बघितला मी.
एक नंबर.
जरांगे पाटलामुळे आपल्या चॅनलची ओळख राहिली.
मित्रांनो, ह्या कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम चहा घेतल्यानंतर आम्ही परत जात आहोत. आता आम्ही ज्या ठिकाणी स्टे करणार आहोत घाटघरमध्ये, त्या ठिकाणी मुक्कामी आहे आज आणि उद्या आमचा जीवधन किल्ला पाहण्याचा विचार आहे, त्याच्यामुळे आज या ठिकाणी मुक्कामी आहोत आम्ही. आणि उद्या आपण reverse waterfall आणि जीवधन किल्ला हा पुढच्या व्हिडिओत तुम्हाला बघायला भेटेल. तर आता नाणेघाटचा हा व्हिडिओ याच ठिकाणी एंड करूया, कारण खूप अशी सुसाट्याची हवा या ठिकाणी सुटलेली आहे आणि वेळसुद्धा झालेला आहे आता, कारण साधारण 5 वाजले असेल संध्याकाळचे. तर थांबूया आता याच ठिकाणी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. एक वेळ नक्की भेट द्या ह्या ठिकाणी, थ्रिलर असा अनुभव या ठिकाणचा होता. तर लवकरच भेटूया पुढच्या एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा निरोप घेतो. धन्यवाद.